आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी हिंदू भारतीय पर्यटकांवर दहशतवादी भ्याड हल्ला करून सत्तावीस जणांना ठार मारले. या घटनेचा जाहीर निषेध भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी देवळा येथील पाच कंदील येथे करण्यात आला. यावेळी तहसीलदार मिलिंद कुलकर्णी तसेच पोलीस उपनिरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी स्वामी गणेशानंद पुरीजी महाराज, डॉक्टर रमणलाल सुराणा, अशोक आहेर, आर टी पगार, शंकर निकम, किशोर आहेर, भाऊसाहेब चव्हाण, प्रतीक आहेर, योगेश खैरनार, सुनील आबा आहेर, दीपक आहेर, शिवाजी जाधव, समाधान महाजन, शैलेश भुसाळ, समाधान सोनसे, मिलिंद पवार, नासिम शेख, शेख आहेर, सुनील पवार, जगदीश शिंदे, अनिल पगार गुजरे, मयूर सोनवणे, संदीप पवार, किशोर बोरसेंसह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.